हो नाही ना, तसं नाही ते. ते म्हणे सांगतो म्हणे बा, चौकशी करून 2-3 दिवसांनी सांगतो म्हणे. आता काय म्हणता त्याला मग? त्याला सांगा लागत होतं ना पोराची गॅरंटी देतो म्हणून. हां, महाभरोशावर राहा म्हणून सांगा लागत होतं ना तुम्ही मग. अरे हो सांगितलं मी त्याले, पण ते आता ते झालं पोरीवाला, तुम्हाला माहीत नाही का? पोरीवाले भारी झाले ना आता, पोरीवाले भारी झाले ना. हां, त्याला आता एखादा दिवस लागला असेल सुद्धा तर त्याच्यानं ते नाही म्हणून राहिला मग. म्हणजे नाही म्हणत नाही ते, पण ते म्हणते पाहू बा 2-3 दिवसानं सांगतो असं म्हणून राहिला ते. 17 के फोनही त्याला करणं सुद्धा नाही लागत ना आपले. काय करता आता? पाहू दे मग त्याच्या मनानं, हो ते जसं म्हणते तसं. काय करता मग आता, थांबाच लागन. त्याचा मनात असन तर करल फोन, नाही तर राहू देईल मग, आहे की नाही? आपण काय मुख्य बसा, आपल्याला दुसऱ्या दिवसा पाहणं सुरू ठेवा लागल. पुन्हा त्याच्या भरोश्यावर थोडी बसायचं आपल्याला, आपल्याला पाहायचं दुसरं. काय करता आता? त्याचं त्याचं ऐकलं मी, त्याला एखादा आपल्यापेक्षा भारी दिवस सापडला असन सुद्धा सापडला असन म्हणून म्हणून राहिला ते. पण जसा चवणी करते ते, तर पाहू द्या ना त्याला, पाहू द्या ना. फिरून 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 कुठे जाणार आहे, येणारच आहे आपल्याकडे. हो ना, येईलच ना आपल्याकडे, येईलच येईलच. हो बरं बरं, ठेवतो मग. आला त्याचा फोन घेऊन तर सांगतो मी तुम्हाला. हो ठेवा ठेवा.
काय म्हणता झंगा बाबा, बरे झाले वावरात तुम्ही?
म्हणलं चला बा तीळ पाव तो वावरातला तीळ पाव. हां जोरदार आहे म्हणते ती, तुझ्या वावरातलं सांगितलं का म्हणून आलो पाहिले मी.
असं आहे बा, असं आहे. पहा ना आता जमला ना.
काय पाहा लागते रे ती याले, जोरदार ती जमला ना राजा, लय जोरदार निघाला ना. मस्त सरळ तीर्थ असं निघाले, कुठे बाद नाही काय नाही, मस्त निघाला. काय ना पेरला तर तीळ हे?
लाईन ट्रॅक्टर असते ना, लाईन ट्रॅक्टरने पेरला तीळ. हं? ते स्पेशल ट्रॅक्टर आहे तीळ पेरासाठी. तीळच पेरण्या केल्या त्यानं यंदा, त्या ट्रॅक्टरने पेरला. आता टिपणीनं यानं त्यानं म्हणलं बरोबर पडते नाही पडत, तर ते ट्रॅक्टरवाला म्हणे मी गॅरंटी घेतो म्हणे बरोबर हे करायची, बाकी मग तुमच्या बियावर अवलंबून आहे म्हणे. तर ते त्याच्यानं मग ते त्या ट्रॅक्टरच्या यानंच पेरला. म्हणे म्हणलं कुठे बाबा निघल नाही निघणार. हां
बरं केलं बरं केलं बरं केलं. ज्यानं गॅरंटी आहे, ज्याला अनुभव आहे त्याच्या यानं पेराल पुरते.
हो ना, मग काय करता?
यंदा भुईमुग नाही टाकला मग तो नाही?
नाही, भुईमुंग नाही टाकला. भुईमुंगात तीळ टाकू आता यंदा स्पेशल तीळ टाकला. म्हणलं भुईमुंगाचं लय राखण नाही ते करा लागते. तीळ आहे तर तिळाला काही भेव नाही एवढं, काही खात नाहीत. हां म्हणून तीळ टाकला. कुठे करता राजा, लय राखण करा लागते ना.
हो भुईमुंगाचं लय राखण करा लागते. भुईमुंगाला खाणारे लय आहे, तर वानेर आहे, रुई आहे, डुकरं आहे, हरणं आहे, लय आहे. तिळाचं एवढं नाही, तिळाचं एवढं राखण नाही करा लागत. बरं केलं तीळ टाकला तो ते.
त्यातने उन्हाळ्याचे दिवस असते तर लगन सराई हे ते असते, जवळचे लग्न असते तर, आणि ते वावरातून सोडून जाणं भुईमुग असल्यावर म्हणजे जाणंच होत नाही. काय करता, भुईमुग असल्यावर जाता येते का राजा? वानेरा काय अन डुकरं काय अन रोई काय अन ढोरं काय, लयच खेवरा येते ना. म्हणून म्हणलं आता यंदा तीळ टाका, तर आता हिंग आता जमला ती, आता काय होते काय माहीत पुढे.
नाही, जमते जमते, पुढे बी जमते. आता काय, हां, जमते ना.
काय माहीत बा आता पुढे काय होते ते. असं आहे ते आता सध्या तर जोरदार आहे. बाद नाही काय नाही, जायला नाही कुठे, पाखरां नाही काला, बरोबर ते पाण्या गिण्याचं नियोजन केलं का नाही त्याच्यानं होते, नाहीतर मुंग्या पाखरं ते खाते म्हणते तीळ.
हो, तीळ म्हणजे बारीक असते ना रे, खाणारे लय असते ते. पेराच्या वक्ती भेव आहे फक्त तिळाले, निघे लोक भेव आहे.
म्हणून मी ते विचारलं बरोबर कृषी सेवा केंद्रावाल्याला, कृषी सहाय्यकले विचारलं, जे पेरण्याचा ट्रॅक्टर आहे त्याला बरोबर सांगितलं, पाण्याचं नियोजन केलं, त्यानं पेरला. आता आता काय माहीत आता काय पिकण्यावर आहे, आता ते किती पिकते आणि काय पिकते ते.
नाही, पिकल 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 ना, जोरदार पिकल ना.
का अजून आता काय आहे ते.
मेहनत करा लागते आपल्याला, कास्तकाराला मेहनत करा लागते.
हो, मेहनत तर करतेच माणूस, पण ते आता शेवटी निसर्गाच्या हाती आहे, आपल्या काय हाती आहे.
तू हे बरोबर आहे म्हणा.
पाहिजा बाजून वा, पाण्याची धार येईल अंगावर.
हो हो.